हॅलो, नमस्कार, कसे आहात आणि स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे संडे आणि संडे हा सगळ्यांसाठी फन डे असतो. तर आता मी एक रील बघत होते इंस्टाग्रामवरती आणि तिथे मला ना एक माझी हे सांगते, म्हणजे हॉबी असते ना ती सांगते, म्हणजे असं छंद असतात ना प्रत्येकाचं. तर मला एन्जॉय करायला आवडतं, डान्स करायला आवडतं, परत काम तर माझं रेग्युलर चालू आहे, प्रत्येकाचे छंद आहे, स्वयंपाक वगैरे आणि बाहेर खायला जाणं हा सुद्धा माझा एक मेन छंद आहे हॉटेलमध्ये वगैरे. हां, मी तिथे गेल्यावरती जेवण कमी करणार, जेवणाचं माझं काही इतकं जास्त नाही. हां, मी खूप मोठं जास्त खाणार, खूप मोठं नाही, सॉरी, जास्त खाणार असं नाही आहे, पण मला आवडतं. एक महिन्यातनं 3-4 वेळा तरी मी बाहेर खाते, मग ते 200 रुपयाचं असो, 100 रुपयाचं असो की 50 रुपयाचं असो. तर आत्ताच मी एक रील बघत होते, तर तिथं ना मला खूप छान असं एक रेस्टॉरंट सापडलं, जे की आमच्या एरियामध्येच आहे. आणि तिथं ना तुमचं दोघांचं जेवण आहे ना, म्हणजे कपलचं नवरा बायकोचं जेवण, ते फक्त 300 रुपयामध्ये होणार आहे. तर मी आता तिथं जात आहे, तर बघूया आता आपण ते कसं आहे काय आहे, आणि नक्कीच मी ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
चला तर मग फायनली आपण रस्त्याने निघालेलो आहोत आणि खूप कडाक्याची थंडी, आता बरीचशी थंडी रस्त्याने होती. तर मी जर्किंग वगैरे घातलं, म्हणजे आम्ही तिघांनी जर्किंग वगैरे घातलेली आहे. मध्यंतरी थंडी बंद झाली होती, पण आता परत थंडी चालू झालेली आहे. तर म्हटलं चला आता रस्त्याने जाता जाता थोडासा रोडचा जो रस्त्याचा जो व्ह्यू आहे त्या साईडने आपण घेऊया, थोडंसं कॅप्चर करूया. आणि फायनली आपण इथे पोहोचलेलो आहे हॉटेलमध्ये. हॉटेलची एंट्रन्स बघून घ्या. ओमा आलेला आहे आपल्या स्वागतासाठी, हाय करतोय सगळ्यांना, तर सगळ्यांना हाय. आणि हे बघा इथे वेटिंगसाठी आहेत काही, जे पार्सलसाठी वगैरे असतात ना, तर ते इथे बसलेले असतात. हा रिसेप्शन एरिया आहे, जास्त मोठं नाही आहे हॉटेल, एकदम सिम्पल आहे, साधं आहे आणि ठीक आहे ना. जे बॅचलर्स वगैरे आहेत ना त्यांच्यासाठी तर ही मेजवानीच असते, कारण की 150 रुपये म्हटल्यावरती इतकं काही जास्त अमाऊंट नाही आहे. तर तुम्ही बघून घ्या, बसण्यासाठी अशी सुविधा केलेली आहे, एकदम व्यवस्थित आहे, क्लीननेस आहे, सगळं आहे. तर इथे माझं जेवण झाल्यानंतर मी हा शूट घेतलेला आहे. आधी मी जेवण करून घेतलं, त्यानंतर मी हा शूट घेतलेला होता, कारण पहिलं गेल्या गेल्या भरपूर वेटिंगला होते, त्यामुळे मग आधी मी शूटच करून घेतला. तर बघा आम्ही इथे बसलेलो होतो आणि मग बसल्यानंतरचा हा व्ह्यू आहे. इथे प्रत्येक बरेचसे जण, त्यानंतर आम्ही थोडं लवकर गेलो होतो, एक 7:30 ते 8च्या दरम्यान गेलो, कारण की ज्यावेळेस आपण थोडं लेट जातो ना हॉटेलला तर गर्दी होते आणि वेटिंगला ओमाच्या पप्पांना थांबायला अजिबात आवडत नाही, ते चिडचिड करतात परत, त्यांना पण भूक लागलेली होती, म्हणून मग ते म्हणले की चल लवकर जाऊया.
तर बघा, आता इथे आम्ही येऊन बसलोय आणि इथे जे बरेचसे तुम्हाला सगळे म्हणजे ऑल जे बसलेले दिसत आहेत ना, ते थाळीच घेतात, व्हेज किंवा नॉनव्हेज, व्हेज किंवा नॉनव्हेज. तर त्याला आपली थाळी आलेली आहे. ह्यामध्ये बघा तुम्ही, दोन भाज्या आहे, भात आहे, त्यानंतर दाल तडका आणि स्वीट आहे. तर आता तुम्हाला वाटेल की ही लिमिटेड थाळी आहे की काय, तर नाही, लिमिटेड नाही आहे. आता ही नॉनव्हेज थाळी आहे, ज्यामध्ये अंडा आहे, रस्स्यामधलं पीस आहेत, त्यानंतर रस्सा पीस आहे, भात आहे आणि रोटी आहे. रोटी आणि भात आणि रस्सा तुम्हाला अनलिमिटेड मिळणार आहे. तुम्ही दोन रोटी खा, चार रोटी खा, फक्त जे पीसची वाटी आहे किंवा मग स्वीटमध्ये जे गुलाबजामुन आहेत ना, ते तुम्हाला लिमिटेशनमध्येच मिळणार आहे. भात पण तुम्ही पाहिजे तेवढा घ्या. आता मी जर जेवायला गेले तर मी माझं ह्या एवढ्या थाळीमध्ये जेवण होऊन जाईल, पण बाकी जे ज्यांचं थोडंसं जास्त खाणं वगैरे असतं त्यांच्यासाठी ठीक आहे. आणि बरेचसे परत परत घेत होते, मी बघत होते, पण मला नको, माझं ह्या एवढ्या प्लेटमध्येच भरपूर झालं. दोन रोट्या संपवल्या मी, भाजी पण इतकी संपवली नाही, भाजी पण शिल्लक राहिली. तर ज्यांना खरंच जेवणाची आवड आहे आणि ह्या संधीचा फायदा घ्यायचा आहे त्यांनी खरंच ह्या हॉटेलमध्ये जा आणि एकदा अवश्य भेट द्या, टेस्ट करून बघा. मला तर आवडलं जेवण, छान आहे आणि चव पण छान आहे, घरगुती आहे, मस्त. गर्दी बघून घ्या, आहे फुल गर्दी आहे. आणि ही ऑफर फक्त 31 डिसेंबरपर्यंत असणार आहे, त्यामुळे त्यानंतर ते आणखी वाढवणार आहेत असं मी त्यांच्याशी बोलले, तर ते काय म्हणाले की आम्ही आणखी वाढवू, जर आम्हाला वाटलं समजा की रिस्पॉन्स छान येतो तर आम्ही हे जी ऑफर आहे ना ती आणखी एक महिना पुढं वाढवू, पण सध्या तरी आत्ता 31 डिसेंबरपर्यंत ही ऑफर चालू आहे. तर ज्यांना कुणाला खरंच या संधीचा फायदा घ्यायचा आहे त्यांनी एकदा अवश्य भेट द्या. PCMC एरियामध्ये जे कोणी आहेत आता राहत आहेत त्यांनी एकदा व्हिजिट देऊन या तिथं. मी तर गेले पटकन. अजून बरेचसे हॉटेल्स आपण आपल्या ह्याच्यामध्ये बघू, कारण मी आता याआधी मी शूट करत नव्हते, पण आता तुम्हाला मी प्रत्येक ह्याचं शूट दाखवणार आहे. जिथे जिथे मी जाणार आहे ना तिथल्या प्रत्येक एरियाचं शूट दाखवणार आहे मी. काही गोष्टी असतात ज्या सांगता येत नाहीत आणि मी त्या सांगत पण नाही. असो, जेवण खूप छान होतं, मला खूप आवडलं आणि जास्त नाही, आमचे 320 रुपये गेले. एक बिस्लेरीची बॉटल घेतली आम्ही, त्यामुळे आमचे 320 रुपये गेलेत. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thank you so much and good night.